लाईव्हमध्ये स्वागत आहे. ममता लाईव्हमध्ये स्वागत आहे. ममता म्हणतात नमस्कार दादासाहेब. नमस्कार ममता ते लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि ममता ते म्हणतात झालं का जेवण दादासाहेब? जेवण झालं ममताताई, तुमचं जेवण झालं का? आणि लाईव्हमध्ये ममता ते लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं.
पूजाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. पूजाताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार पूजाताई. आणि पूजाताई म्हणतात लाईक केलं, धन्यवाद पूजाताई लाईक केलं त्याबद्दल. आणि पूजाताई म्हणतात जेवण झालं का? हो ते जेवण झालं. तुमचं जेवण झालं का पूजाताई? आणि लाईव्हला सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद ताई. ममताताई खूप खूप धन्यवाद लाईव्हला सपोर्ट केलं त्याबद्दल आणि लाईव्हमध्ये आलात तर खूप छान वाटलं. आणि पूजाताई म्हणतात जेवण झालं. आणि पूजाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. खूप खूप धन्यवाद पूजाताई सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि पूजा सपोर्टिंग इमोजी टाकलेले आहेत. खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग इमोजीसाठी. पूजाताई सपोर्टिंग इमोजीसाठी खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद पूजाताई लाईव्हला सपोर्ट करण्यासाठी आणि लाईव्ह लाईव्हमध्ये वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल धन्यवाद पूजाताई. विशाल दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. विशाल दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. आणि विशाल दादा म्हणतात नमस्कार अनुप दादा. नमस्कार विशाल दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि विशाल दादा म्हणतात नमस्कार अनुप दादा. आणि पूजा ते सपोर्टिंग कमेंट करत आहेत आणि पूजा ते म्हणतात thank you विशाल दादा, नमस्कार. आणि विशाल दादा सपोर्ट कमेंट करत आहे, धन्यवाद विशाल दादा. विशाल दादा म्हणतात thank you Anup दादा. आणि पूजा ते सपोर्टिंग कमेंट करत आहे आणि पूजाताईंनी खूप सारे इमोजी पाठवलेले आहेत सपोर्टिंग, धन्यवाद. आणि विशाल दादा म्हणतात नमस्कार ताई.
आणि पूजाताई सपोर्टिंग कमेंट करतात. धन्यवाद पूजाताई सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद लाईव्हला लाईव्हला पण वेळात वेळ काढून येतात त्याबद्दल. आणि पूजाताई सपोर्टिंग कमेंट करत आहे. धन्यवाद पूजाताई. आणि पूजाताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत. आणि विशाल दादा सपोर्टिंग कमेंट करत आहे. धन्यवाद विशाल दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद लाईव्हला पण वेळात वेळ काढून आला त्याबद्दल. सध्या ऊन खूप पडत आहे तर सर्वांनी काळजी घ्या. आणि पूजाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि पूजा ते म्हणतात हो दादा खूप ऊन पड खूप ऊन आहे. हो ना ताई, ऊन खूप आहे. आणि कसं आहे, मी लाईव्ह लाईव्ह जर दुपारी घ्यायचं म्हणलं की उन्हामुळं मोबाईल गरम होतो आणि मग कसं मोबाईल जर गरम झाला तर मग परत खूप अवघड होतं. त्यामुळे आपलं निवांत लाईव्ह घ्यायची. आणि ऊन खूप आहे. आणि वैशालताई वैशालीताई लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. वैशालीताई म्हणतात नमस्कार दादा नमस्कार. आणि पूजाताई सपोर्टिंग कमेंट करा. धन्यवाद पूजाताई. आणि विशाल दादा म्हणतात लाईक केलेला आहे चार नंबर. धन्यवाद विशाल दादा लाईक केलं चॅनलला त्याबद्दल. आणि वैशालताई म्हणतात जेवण झालं का? हो ताई, जेवण झालं माझं. वैशालीताई तुमचं जेवण झालं का? आणि पूजाताई म्हणतात वैशालीताई नमस्कार. आणि पूजाताई सपोर्टिंग इमोजी पाठवत आहे. धन्यवाद सपोर्टिंग इमोजीसाठी. आणि वैशालीताई सपोर्टिंग कमेंट करत आहे. धन्यवाद वैशालीताई. आणि पूजाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि वैशालीताई म्हणतात हो दादा. आणि विशाल दादा म्हणतात ताई स्वागत आहे आपली चिमणी लाईव्हवर. धन्यवाद विशाल दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. आणि वैशालीताई म्हणतात पूजाताई नमस्कार. आणि पूजाताई सपोर्टिंग कमेंट करतात. धन्यवाद पूजाताई.
आणि पूजाताई सपोर्टिंग इमोजीसाठी खूप खूप धन्यवाद. आणि पूजाताई म्हणतात, पूजाताई सपोर्टिंग इमोजी इमोजीसाठी खूप खूप धन्यवाद. आणि वैशालीताई म्हणतात, विशाल दादा नमस्कार. आणि पूजाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि वैशालीताई सपोर्टिंग इमोजी पाठवता, धन्यवाद वैशालीताई. आणि वैशालीताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. आणि पूजाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत, धन्यवाद पूजाताई. आणि खूप साऱ्या सपोर्टिंग इमोजी पाठवलेल्या, धन्यवाद सर्वांचे सपोर्टिंग इमोजी पाठवण्यासाठी आणि सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. आणि लाईव्हला आपण सर्वांनी खूप सारा सपोर्ट केला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि विशाल दादा म्हणतात, जेवण झालं का तुम्हा सर्वांचे? हो विशाल दादा, आमचं जेवण झालं. विशाल दादा, वैशालीताई, पूजाताई खूप खूप धन्यवाद लाईव्हला सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. आणि वैशालीताई म्हणता, दादा आता तुम्ही लॉंग व्हिडिओ टाका दादा. तर मला एडिटिंग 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 नको वाटतं जास्त व्हिडिओ. कसं मोठा व्हिडिओ पाठवायचा म्हणलं की एडिटिंग खूप लागते. आता मी लाईव्हलाच लाईव्हमधूनच चॅनल मोनिटायझेशन करणार आहे. वैशालीताई, कस इंटरनेट खूप कमी आहे, तरी मी एक दिवस हा लॉंग व्हिडिओसाठी ठेवणार आहे. आठवड्यातनं एक व्हिडिओ मी लॉंग व्हिडिओ टाकणार आहे. त्यावेळेस मात्र मी शॉर्ट व्हिडिओ पाठवणार नाही. एक दिवस लॉंग व्हिडिओसाठी आठवड्यातनं एक दिवस फक्त लॉंग व्हिडिओ टाकणार आहे. आणि वैशालताई म्हणतात, दादा बनवून बघा जमेल. होतंय तसं काय नाही, पण कसं नेट कमी असल्यामुळे कसं एडिटिंगला नेट लागतं. त्यामुळे कसं एक दिवस मी लॉंग व्हिडिओ नक्कीच बनव बनवेल आठवड्यातला एक दिवस. शॉर्ट व्हिडिओ बनवणारच, त्याबरोबर जसं जमल तसं मी लॉंग आहे. सर्वांना तो व्हिडिओ नक्कीच आवडेल, लॉंग व्हिडिओ चार पाच मिनिटाचा तरी. आणि राजन दादा सपोर्टिंग कमेंट करता. राजन दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. राजन दादा म्हणतात, लाईक केलेलं आहे, धन्यवाद राजन दादा लाईक केलं त्याबद्दल. आणि राजन दादा म्हणतात, वैशालीताई नमस्कार. आणि भक्तीताई भक्तीताईंनी लाईक केलेलं आहे, लाईक डन. आणि भक्तीताई नाईट बोर्ड म्हणत आहे, आपली चिमणी चॅनलला लाईक केलं त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट राहू दे आपली चिमणी चॅनलला सर्वांचा. नाईट बोर्ड धन्यवाद.
आणि विशाल दादा म्हणतात नमस्कार दादा. तर विशाल दादांनी राजन दादांना नमस्कार केलेला आहे. आणि भक्तिताई म्हणतात भक्तिताई म्हणतात या जेवायला, जेवण करा भक्तिताई. आणि आणि राजन दादा म्हणतात भक्तिताई नमस्कार. भक्तिताई म्हणता भक्तिताई सपोर्टिंग कमेंट करता. आणि अक्षय दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. शूड अक्षय दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं आणि खूप खूप धन्यवाद लाईव्हला आपण आलात. स्वागत आहे अक्षय दादा आपल्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का अक्षय दादा? अक्षय क्रिएशन दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि भक्तिताई म्हणतात राजन दादा नमस्कार. नमस्कार सर्वांना. आणि राजन दादा म्हणतात सा नमस्कार म्हणतात. आणि साहेब परी म्हणजे साहेब परी म्हणजे ही I D आहे विशाल दादांची. तर विशाल दादा म्हणतात मी विशाल पुन्हा एकदा आपली चिमणी लाईव्हवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद विशाल दादा. आणि राजन दादा सपोर्टिंग कमेंट करता, धन्यवाद. आणि राजन दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि राजन दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. आणि विशाल दादा म्हणतात अनुप दादा येतो मी, काळजी घ्या. आणि विशाल दादा म्हणतात take care all friends, good night. Good night Vishal दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी, खूप खूप धन्यवाद विशाल दादा. गुड नाईट, काळजी घ्या. आणि अक्षय दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि अक्षय दादा खूप खूप धन्यवाद, आपण लाईव्ह जॉईन केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आवाज येतो का? कमेंट करा.
अक्षय दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. आवाज येतो का कमेंट करा. लाईव्हमध्ये स्वागत आहे ब्रिजेशजी. ब्रिजेशजी लाईव्हमध्ये स्वागत आहे.
आणि ब्रिजेशजी सपोर्टिंग कमेंट करा. धन्यवाद ब्रिजेशजी. आणि विनाताई म्हणतात, दादा बोला, आवाज येत येत नाही. आवाज येतो का कमेंट करा. विनाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि ब्रिजेशजी सपोर्टिंग कमेंट कर जी सपोर्टिंग कमेंट करने के लिए. आवाज येतो का कमेंट करा आणि करा. आणि ब्रिजेशजी सपोर्टिंग कमेंट करा. धन्यवाद ब्रिजेशजी लाइव को सपोर्ट सपोर्टिंग कमेंट करने के लिए. आणि विनाताई लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आवाज येतो का कमेंट करा. आणि ब्रिजेशजी सपोर्टिंग कमेंट करत आहे. धन्यवाद ब्रिजेशजी सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी. ब्रिजेश जी लाइव में आपका स्वागत है.